मित्रांनो, welcome to Wildport channel. आज एक महत्त्वाच्या टॉपिकवर मी विषय काढतो आहे. हा जो एरिया आहे हा जस्ट लाईक तेलंगणाचा जो फॉरेस्टेड एरिया होता, जो आता डेव्हलपमेंटसाठी तोडण्यात आलेला आहे, तशाच प्रकारचा हा एरिया आहे. आणि आता टेम्परेचर, समर्समध्ये टेम्परेचर खूप जास्त झालेलं आहे. स्पेशली नागपूरसारख्या सेंट्रल रिजनमध्ये टेम्परेचर हे आत्ताच्या घटकेला 43 डिग्री सेंटीग्रेड आहे. तुम्ही विचार करू शकता की हा एरिया किती इम्पॉर्टंट आहे. आणि या एरियाला मेंटेन करण्यासाठी फक्त आपणच नाही तर पक्षीसुद्धा त्याच लेवलला मदत करतात. जसं पॉलिनेशन आहे, पॉलिनेशन इथले बरेचसे झाडं जसे चीजबिलाईचे झाडं आहेत, बोरांचे झाडं आहेत, असे भरपूर झाडं इथे आहेत. तर यांचं पॉलिनेशन करण्याचं काम पक्षी करतात आणि त्यामुळे हा एरिया जो आहे हा याचा इकोसिस्टम डेव्हलप झालेला आहे. तर मेन रिझन हा व्हिडिओ बनवण्याचं माझं हे होतं की अशा ठिकाणी आम्ही एक प्रयोग केला. या ठिकाणी हा पूर्ण कोरडा प्रदेश आहे आणि इथे पाणी प्यायला मुळीच जागा नाही कुठेच. तर आम्ही काय केलं, आम्ही या जंगलाच्या भागात, आपण घरामध्ये तर आपण पाणीचं ठेवतोच, पण अशा जंगली भागांमध्ये पाण्याचं ठेवण्याचं एक वेगळंच महत्त्व आहे. आणि तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघा, या पूर्ण भागामध्ये आम्ही असे पाण्याचे पॉट्स ठेवले. असे पॉट्स आम्ही तयार करून पाणी टाकलं त्याच्यामध्ये. तर या जंगलाच्या विविध ठिकाणी आम्ही असे पॉट्स ठेवलेले आहेत. आणि तुम्हाला सिरियसली आश्चर्य वाटेल की कुठले कुठले पक्षी, असे बरेचसे रेअर बर्ड्स इथे येऊन त्यांनी पाणी पिलेलं आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल मी, इथे मध्ये मध्ये व्हिडिओ चालू राहील की असे पॉट्स ठेवल्याने आपण इकोसिस्टमची एक मदत करतो आणि पक्ष्यांना इथे जास्त पाणी मिळत नाही. तुम्हाला पाहिलं असेल त्या ठिकाणी मी पॉट ठेवलेला आहे आणि थोडाशा हाईटवर तो पॉट आहे, कारण इथे चरणारे प्राणी जसे गाय, म्हैशी असे खूप येतात आणि कुत्रेसुद्धा इथे भटकत असतात. तर पक्ष्यांनासुद्धा तेवढा त्यांचा वाटा मिळाला पाहिजे म्हणून एका हाईटवर ते ठेवलेलं आहे. आणि खूप दुर्मिळ प्रकारचे पक्षी इथे तहान भागवतात. तर तुम्ही पण नक्कीच आपल्या आजूबाजूच्या जंगलामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये, इव्हन गार्डनमध्ये, ज्या आपल्या परिसरातले गार्डन्स असतात तिथे असे पाण्याचे पॉट्स ठेवणं आवश्यक आहे. जवळपास 10 ते 12 वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी यांनी इथे पॉट्सवर पाणी पिलेलं आहे. सो माझं एकच म्हणणं आहे की जर हा कंटेंट तुम्हाला आवडत असेल आणि नेचरबद्दल थोडंसं आपल्याला जाणकार असेल तर नक्कीच हे पॉट्स ठेवा आणि कोण कोण पक्षी आले हे नक्की बघा. So subscribe to Wildport channel for this content. खूप मेहनत घ्यावी लागते असा कंटेंट बनवायला, तर तुमच्या सबस्क्रिप्शननी नक्कीच आम्हाला फायदा होतो. Thank you so much.